स्त्री पूजेतच लक्ष्मीचा सहवास असतो, असे प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी व्यक्त केलं आहे. जेथे स्त्रीची पूजा केली जाते तिथे लक्ष्मीचा सहवास असतो. जिथे तिचा सन्मान केला जातो, तिला आदराने वागवले जाते, तेथेच देवता आनंदाने वसत असते, असे उद्गार गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुलात जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या कार्यक्रमात महिला भगिनींचा सत्कार करताना पृथ्वीराज पाटील यांनी काढलेत. याप्रसंगी उपस्थित सर्व महिला वर्गाचा गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पृथ्वीराज पाटील यांनी आपले मनोगत स्पष्ट करताना स्त्री सन्मानाच्या बाबतीत आज जी प्रगती होत आहे ती समाधानाची बाब आहे, परंतु पुरुष वर्गाच्या कार्यकर्तृत्वाचा गाजावाजा होत नाही, अशी खंत देखील त्यांनी व्यक्त केली. स्त्री जागृत होते, समानतेच्या हक्कासाठी तिला अद्याप संघर्ष करावा लागतोय. अन्याय आणि अत्याचाराविरुद्ध स्त्री वर्गाला लवकर न्याय मिळत नाही आणि आज गुंडागिरी वाढत असून स्त्री वर्गावर अन्याय होतो आहे, याची दखल गंभीरपणे घ्यायला हवी, असे त्यांनी म्हटले. या संस्थेत प्रतिवर्षी हा महिला दिन संपन्न होतो आणि प्रथम वर्ग ते चतुर्थ वर्गीयांपर्यंत सर्व महिलांचा या दिनी सन्मान केला जातो. पुढील वर्षापर्यंत संस्थेतील सर्व महिलांच्यासाठी आवश्यक वाटणारी सुविधांची पूर्तता या प्रसंगी पृथ्वीराज पाटील यांनी पूर्ण करण्याचे अभिवचन देऊन आमच्या संस्थेतील महिला या संस्थेच्या आधारस्तंभ असण्याचा गौरवपूर्ण उल्लेख केला. या प्रसंगी महिलांचा सत्कार पृथ्वीराज पाटील, प्राचार्य डॉक्टर मेथे, प्राध्यापक गायकवाड, प्राध्यापक ऋतुराज पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी महिला दिनाच्या निमित्ताने प्राध्यापक बापू जाधव, डॉक्टर अंजली कुलकर्णी, सौ मधभावीकर, ख्रिस्टिना मॅडम, सौ निर्वाणे मॅडम यांनी आपले विचार मांडले. प्राचार्य डॉक्टर मेथे यांच्या आभारानंतर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.